ते झालं म्हणणं, पण हे आम्हाला पुढे बस.
आमचे विराज घेऊन चाललाय गाडीवर. चल. तर अ, मी तीन दिवस कुठं होती ते तुम्हाला मला सांगायचं आहे. तर हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत चार आणि इकडे बघा लाडो.
पुष्पा झुकेगा नहीं साला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोलती बोलती जय जय महाराष्ट्र.
<laughs> जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
तुला मी पुष्पाचं बोलायला नव्हतं लावलं, काही बोलती. काय बोलायचं? तर आता वाजले आहे संध्याकाळचे चार आणि आता मी चालली आहे विराजला हॉस्टेलला सोडवायला. तर एक दोन ते तीन दिवस अं, मी व्हिडिओ पण टाकला नाही आणि तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल काय झालं आणि त्याने व्हिडिओ का टाकला नाही. तर अं, त्याचं होतं कारण, ते मी तुम्हाला सगळे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सगळ्यात पहिले आपण अं, विराजला सोडवून येऊया आणि मग मी तुमच्याशी बोलते. चला मग.
मम्मा, हम कहाँ जा रहे हैं?
हम जा रहे बेटा हॉस्टेल. चलिए, चल चला लाडो.
हाँ.
दादा को हॉस्टेल छोड़ेंगे ना अभी.
हाँ.
तर जस्ट आत्ता मी आले आहे हॉस्टेलला विराजला सोडून घरी. आणि ॲक्च्युली ना आईला माझ्या काल रात्रीपासून ना एका साईडला फार पेन होतं आहे. तर अं, सारखं गरम पाण्याची पिशवी ती घेते आहे. तर अं, तिला म्हटलं आपण अं, जाऊन तुला दाखवून घेऊया हॉस्पिटलला काय प्रॉब्लेम आहे. तर आता चालले आहे आईला घेऊन. मग आईला घेऊन जाते, डॉक्टरांना भेटते, बघू डॉक्टर काय म्हणता काय नाही आणि मग तुमच्याशी मी बोलते. तर अं, चला पहिले हे काम, कारण की दा आई म्हणती लवकर चल, डॉक्टर निघून जातील, त्यासाठी मग जाते मी आणि मग तुमच्याशी परत बोलते. चला मग, चल ग आई. चल, तिथं धर ना. गाडी. तर आता निघालो आहे घरी आणि आईला दिला आहे इंजेक्शन आणि उद्या एक इंजेक्शन देतील तर बरं वाटेल डॉक्टर बोलले. ही म्हणते ॲडमिट करा, ते म्हणतात नको ॲडमिट करायला, फरक पडून जाईल इंजेक्शननी. चला मग.
तर आता आलो आहे आम्ही घरी. आईला इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या. तर डॉक्टर म्हटले त्यांना घेऊन उद्या तुम्ही परत या आईला घेऊन. एक इंजेक्शन आहे, कारण की वय झालं ना हाडं ठिसूळ होतात, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो ना. तर एक साडेचारशे रुपयाचं एक इंजेक्शन आहे, आपण ते दर महिन्याला आपण त्यांना देऊया तुमच्या आईंना, मग त्यांना बरं वाटेल. तर म्हटलं ठीक आहे, उद्या तिला पोटभर जेवण वगैरे खाऊ घालून तिला घेऊन येईन म्हटलं त्यांना आईला. आणि आता एक इंजेक्शन दिलं आहे त्यांना ना, इकडच्या छातीमध्ये त्यांना त्रास होतो आहे आईला, काल रात्रीपासून दुखतंय. ती सारखं गरम पाण्याची पिशवी करून घेते ती आई माझी. आणि थंडी असल्यामुळे आईला त्रास होतो माझ्या आईला, तेवढा एक प्रॉब्लेम आहे माझ्या थंडीचा. तर मी तीन दिवस कुठं होती ते तुम्हाला मला सांगायचं आहे. तर आता याच्या पुढं डे वन डे टू तुम्ही पहिले बघा, म्हणजे पहिला दिवस आणि दुसरा दिवस ह्याच्या पुढे मी टाकते आहे, तो तुम्ही बघा. आम्ही केक कटिंग केला, लाडाच्या पप्पांनी केक पाठवला होता काल. परवा आम्ही पाणीपुरी खायला गेलतो. मी व्हिडिओ बनवला होता बरं का, पण मला टाईम नाही भेटला एडिटिंग करायला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही दोन तीन दिवस. आणि थोडंसं माझ्या वडिलांबद्दल पण बोलायचं आहे तुमच्यासोबत मला. तर परत तुम्ही मी काय काय केलं ते तुम्ही बघा, डे वन बघा, डे टू बघा, त्याच्या पुढे मी तुमच्याशी पुन्हा बोलते. चला मग आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला. हे बघा, अशी पाणीपुरी मला कधीच भेटली नाही कोलकाताला. मस्त चमचा <laughs> कधीच खाल्ली नाही, आता खायला आले इथं आहे त्यावर पाणीपुरी खाऊन जाणार. हे बघा,
अवघड आहे बघ आता काय म्हणते. आमच्या श्रवणला लय आवडते है ना. आणि आमच्या प्रणय.
प्रणयने कच्ची दाबेली घेतली प्रणयने. चला या खायला पाणीपुरी.
चला,
तोंडाला पाणी आलं का?
तुम्ही पण इथे येऊन का?
इथे येऊन खा. इथलची पाणीपुरी लय स्वच्छ आहे. आमच्या इथे रोडला, कोणता रोड, नवीन नगर रोडला आहे, संगमनेर. चला एक खाऊन झाली.
नाही, मी दोन खातेच बरं का प्रत्येक ठिकाणी गेल्यावर.
ही दोन खाती, दोन दोन प्लेट खाती.
मग जेवायचं नाही घरी गेल्यावर.
आता आम्ही शेवपुरी सांगितली, शेवपुरी आहे की नाही, भारी लागती.
ती पण लय भारी लागते अहो. आपल्या पाणीपुरी म्हटलं ना, मग जेवण नाही दिलं तरी चालेल.
हां, मग आता जेवायचं नाही घरी जाऊन?
नाही.
नाही, चला मग.
अहं.
आली आहे शेवपुरी. हे बघा
हा हा, या शेवपुरी.
शेवपुरी दाखव.
घे ना, घे घे.
साहिल विराज नाही आले ना, मग त्यांना कशी दाबेली घेतोय आम्ही.
चल.
ते दोन आहे, साहिलला, विराजला आणि मामाला एक. तीन दाबेली घेतली. चल ठेव आता. तर चला आता आम्ही निघालो आहे घरी. लाडोसाठी पप्पांनी मा पाठवला आहे केक ऑनलाईन. तर आता थांबली आहे ऑर्डर घ्यायला बाहेर. त्यांना नको म्हटलं तरी ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. काहीच गरज नव्हती ऑ केक मा पाठवायची. आणि केक पाठवला आणि केकवाला दुसऱ्याच ठिकाणी जाऊन पोहोचला, दुसऱ्या ॲड्रेसवर. थांबा आला बघा. एक तास तो माणूस फिरला, एक तास त्या केकच्या ॲड्रेस चुकीचं टाकलं माझ्या मिस्टरांनी. चल कर, कसा केक आहे काय माहिती आतमध्ये. लाडो चला केक कापा. हा काय नाव लिहून आलं बघू बरं.
नाही, काही नाव नाही.
काहीच नाव नाही.
लाडू.
हॅपी बर्थडे. पायनॅपलचं पाठवलं, तिला आवडतं. ए बाळा थांब, तुला कापायचं आहे ना केक?
रुको एक मिनिट.
लाडोला ना फुकायला आवडतं. मग आता आम्ही दोन का काडेपिडी ठेवली फुकायला. फुका लाव रे, थांब थांब, मेणबत्तीच नाही सापडली. हा फुक लाडा लवकर, चल.
फुक लवकर फुक.
फुको फुको फुको.
Happy birthday to you, happy
Happy birthday to you
happy birthday dear
Lado,
Lado, happy
ये लाव ना.
Happy birthday
birthday,
birthday to you.
to you.
ए पेटव ना.
अरे हे पेटव, हे पेटव,
happy birthday
fire
हे पेटव,
Lado.
fire.
हे राहिलं बघ.
May God bless.
लाडो मजा आया. अगं बाई किती मजा आली ग लाडोला.
Happy birthday.
Happy birthday Lado.
चांगले चांगले पाणी घे म्हणा.
चला काप आता, काप ना केक.
हे वाईट आहे का?
काटो अभी हो गया.
दादा को खिलाओ, दा, आपले दादा को खिलाओ.
अरे नाही.
नाही ति- तिलाच खायचं आहे.
नाही, तिला खायचं आहे.
पहिले किसको खिलाएंगे आप? मा चेरी. अरे वा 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 वा.
तर चला आता मी निघाली आहे. बघूया बँकेत किती वेळ लागतो किती नाही. चला तर आता मी आले आहे नगर परिषद आमच्या इथली, इंदिरा गांधी प्रशासनीय भवन. चला. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे आणि इकडे मी का आली आहे पुढे व्हिडिओ तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. आता फक्त लाईट बिल राहिलं आहे, घरपट्टी क्लिअर केली आहे.
ते ते झालं म्हणलं, पण हे आम्हाला पुढे बस पाहिजे
आमचे विराज घेऊन चाललाय गाडीवर, मग मी पायी पायी जाते.
हे आता हे बस म्हणून आम्ही म्हणतो.
तर हा आहे तिसरा दिवस. काल सकाळी डे थ्री मी वरती टाकले आहे डे थ्री. दिवसभर मी काल काय केलं आहे ते बघा. चला मग आता मी निघाले आहे पायी पायी. हॉस्पिटल अगदी घराच्या जवळच आहे ना, त्याच्यामुळं विराज सोडून दादांना आणि मी जाते पायी पायी.
काकड्याचे ना.
लांबून आलो.
तर चेकअप झाला आहे दादांचा आणि साहिल आला आहे त्यांना घ्यायला. साहिल गेला आहे वडिलांना घेऊन घरी. आता मी पण चालले आहे घरी, गेल्यावर तुमच्याशी बोलते. तर बघितलं का डे वन आणि डे टू. त्या दिवशी आम्ही पहिल्या दिवशी पाणीपुरी खायला गेलो, असंच सगळा दुपारचा दिवस होता. आणि दुसऱ्या दिवशी लाडूच्या पप्पांनी केक पाठवला लाडूसाठी आणि केक वगैरे कटिंग केला. त्या दिवशी एकतीस डिस डिसेंबर होतं आणि एकतीस डिसेंबरला पण आम्ही कुठेही नाही गेलो, कारण की वडिलांची तब्येत बरी नव्हती, मग त्यांना घेऊन जाऊ शकत नाही, आई माझी येणार नाही, बाहेर थंडी आहे. मग त्यांना म्हटलं जाऊ दे आपण घरातच आम्ही चिकन वगैरे आणलं, आपल्या घरातच बिर्याणी वगैरे हे सगळं बनवलं आणि साजरा केला एकतीस डिसेंबर. कुठेच नाही गेलो आणि केक वगैरे कटिंग केली त्या दिवशी आम्ही, दा तुम्हाला मी दाखवलं आहे. आणि राहिली गोष्ट, तुम्ही माझा थंबनेल बघितला आहे, वृद्धाश्रमबद्दल मी त्या थंबनेलमध्ये बोलले आहे, तर ती गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करते. ॲक्च्युली माझ्या व्हॉट्सअपला मला एक ताईंनी मॅसेज केला आहे की तुमचे असे प्रॉब्लेम आहेस तर तुम्ही तुमच्या वडिलांना वृद्धाश्रमात मी तुम्हाला ॲड्रेस देते. त्यांनी मला माझ्या व्हॉट्सअपला ॲड्रेस पाठवलेला आहे, तर तुम्ही तिथे हेल्प घेऊ शकता तुमच्या वडिलांसाठी असं. तर तो मॅसेज मी माझ्या भाऊजाईला पण दाखवला, माझ्या भावाला पण दाखवला. आम्ही बघितलं ना मॅसेज, मी एकदम हँग असं शॉक झाले नाही का, म्हटलं अरे बापरे, म्हणजे ह्या मला सजेस्ट करताय की वृद्धाश्रमाचं. तर त्या ताईंना मी सांगणार की कसं आहे ना, आम्ही कसंही असो आमच्या घरात चटणी भाकर का होईना खाऊ, पण आम्ही आमच्या आईला किंवा वडिलांना कधीही असं आश्रमात म्हणा आम्ही नाही पाठवणार. आज आमचं एवढं मोठं घर आहे, ते कुणाचं आहे? आमच्या वडिलांचं आहे. एवढी मोठी प्रॉपर्टी, दोन दोन तीन तीन मुलं त्यांचे, भले मुलगा कसाही असू दे, तुम्हाला सगळ्यांना माहिती माझा भाऊ असा आहे, दारू पितो तर पितो, काय करणार, पण मुली आहे ना त्यांच्या, मी आहे, माझ्या बहिणी आहे नाही का. आम्ही असं नाही बघू शकत की आमचे वडील आश्रमात आम्ही पाठवतोय किंवा आई आईलासुद्धा आम्ही असं करू शकत नाही. भले त्यांनी सगळं आम्ही त्यांचं घरात करू आम्ही सगळं. चुकीचा निर्णय तुम्ही जे मला सांगताय ते आम्ही कधीच घेणार नाही.
त्यांनी आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे. तेव्हा मग त्यांनी असंच विचार केला का यांना तिकडे सोडून मुलांना? नाही ना. बरेचसे मी माझ्या आईला किती वेळा बोलते आहे, तू आई माझ्या घरी चल, माझ्या इथे राहा, तुला एकही घरातलं काम करायची गरज नाही आहे, तू इतकं मी तुला आरामात ठेवन. आणि मी आईला नेहमी म्हणते की आई तू असं विचारच नाही करायचं की तुझा मुलगा असा आहे, तुला कोण सांभाळणार, तुला मी सांभाळल, मी तुझं सगळं करल, फक्त तू माझ्या घरी ये, माझ्या संग राहा.
डान्स करो.
बोलत असते मी आईला, तू असं टेन्शन घेऊ नको की तुझं कोण करल, मी सगळं करल,
रुको थोड़ी देर.
क्या करेंगे?
सगळं करल म्हटलं. जसं बापाला करते आईलाही करल माझ्या, बरोबर का नाही?
इधर इधर उधर मत उधर मत.
तर आपण कसं असतं ना, माझा
मम्मी वीडियो निकल रही है, वीडियो निकलने के बाद
अनुभव मी तुम्हाला सांगते, आपण आयुष्यात जे करू ना ते आपल्याला परत इथंच ह्याच जन्मी आपण जर चुकीचं वागलो तर आपल्याला ते ह्याच जन्मी भोगायचं आहे. आपण जर चांगले कामं केले तर त्याचा वरतून देव आहे, तो बघत असतो, तर आपलं चांगलंच होणार, माझं हे म्हणणं आहे.
इधर नीचे नीचे बैठ के बताओ, मेरे को नहीं मालूम क्या
मला फार खराब वाटलं ती गोष्ट, म्हणून मी तुमच्यासोबत माझ्या मनातल्या काही गोष्टी मी मला वाटलं शेअर करावं म्हणून मी शेअर केला त्या मॅसेजमुळं.
चलो डांस करो. अरे मम्मी तिकडे इकडे
तर असंच काही दोन तीन दिवसात झालं आहे. आणि मी नगरपालिकेत गेलेली, तो पण व्हिडिओ आहे. तर मी नगरपालिकेत का गेली होती, ॲक्च्युली माझ्या वडिलांचं थोडंसं कर्ज होतं, जसं घरपट्टी थकलेली, पुन्हा लाईट बिल थकलेलं होतं. तर वडिलांना थोडं टेन्शन होतं माझ्या की कसं भरणार, काम नाही करत, आजारी पडले, ताकद नाही, पैसा आणायचा कुठून, सगळ्या गोष्टी नाही का.
इथंच आहे, मीच आहे,
तर ते सगळं मी त्यांना म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका, माझ्याकडं म्हणजे थोडे पैसे सेविंग केलेले आहेत ते मी तुमच्यासाठी देऊन टाकते.
विराज इकडेच आहे. मागवतो.
मग त्यांचं घराचं हे घरपट्टी म्हणा किंवा मग लाईट बिल म्हणा, कसं लाईट पण कट करायला आलते ना, ते सगळं मी क्लिअर केलं आहे. म्हटलं मी सगळं क्लिअर करून चालले जाणार आहे कोलकाताला, आणि प्लस तुम्हाला घरात काय खायला लागतं काय नाही ते सगळं मी राशन ठेवून जाईल मी जाताना. तुम्ही असं विचार करू नका, फक्त जेवण करा, आराम करा. गोळ्या लागल्या तर मला फोन करा, गोळ्या वगैरे माझे मुलं आहेत, साहिल इथे आहे, तो आणून देत जाईन तुम्हाला गोळ्या वगैरे.
विष्ठा म्हणता
तर असं सगळं काही झालं आहे. आणि थोडेफार पैसे मी ठेवले होते. ॲक्च्युली मला मी तुम्हाला बोलले होते मला पुण्याला यायचं आहे, त्यासाठी एक पन्नास एक हजाराची मी एफ डी करून ठेवली होती की मी पुण्याला आल्यानंतर ती मला आपल्याला डिपॉझिट म्हणा कशाला कामं येईल म्हटलं, असा माझा विचार होता. म्हणून मी ती एस आपल्या एस बी आयमध्ये सेविंग करून ठेवलेली होती. मग ती मी काल मोडून टाकली ऑनलाईन. त्याला मी हे करून मोडली माझी एफ डी. जाऊ द्या, पैसा काय आहे, आज आहे उद्या नाही. म्हणजे आपल्याला आपले आईवडील जास्त महत्त्वाचे आहे. पैशाचं काय आहे, मी छान छान व्हिडिओ बनवन, कधीतरी मला यूट्यूबवरनं आज ह्या महिन्यामध्ये पैसे नाही भेटले तर पुढच्या महिन्यामध्ये भेटेलच. आपण जर चांगले आशीर्वाद भेट घेतले तर आपलं चांगलंच होणार, हो की नाही? तर आता तीन दिवस मी टाकलं नाही व्हिडिओ, पण ते तीन दिवसात मी काय केलं आहे हे सगळं मी तुमच्यासोबत मी आत्ता इथे शेअर केलं आहे. तर ही सगळी कामं होती घरची आणि मला जायचं आहे. आणि असं सगळं माझ्या वडिलांना टेन्शन होतं की आता हे सगळं कसं करणार, कसं मॅनेज करणार, कारण की इतक्या वर्ष जे याचं घराचं लाईट बिल म्हणा किंवा काही घरपट्टी म्हणा घराची किंवा घरात काही आणणं, माझे वडील करायचेच ना. पण आता ते एकदमच थकले आहे, त्यांचं त्यांनी काही होणार नाही व त्यांचा पायाचा प्रॉब्लेम, त्यांचं ब्लड कमी आहे, सगळ्या गोष्टी. तर मग असंच सगळं काही. आणि आज सकाळी त्यांना मी हॉस्पिटलला घेऊन गेलते, तोही व्हिडिओ आहे. चेकअप केला, डॉक्टरनी त्यांना रक्तवाढीच्या गोळ्या दिल्या. पहिले डॉक्टर मला बोलले होते की आपण वडिलांना ॲडमिट करूया, बघूया, पण वडिलांचे थो थोडंसं प्रॉब्लेम आहे, स्किन फार लूज झाल्यामुळं ते नस पण भेटणं अवघड आहे त्यांचं हाताचं. तर डॉक्टर मला स्वतः बोलले की आपण त्यांना त्यांना काही आजार नाही आहे, डायबिटीस नाही, कसला आजार नाही आहे, फक्त रक्तवाढीच्या गोळ्या आपण त्यांना जर दिल्या तर त्यांचं रक्त वाढेल आणि त्यांना बरं वाटेल. तसं ते जेवण वगैरे करतात वगैरे सगळं काही बाकी गोष्टी ठीक आहे. थोडंसं पायामध्ये पस हे पस झाल्यामुळं पायाचा प्रॉब्लेम आहे. तर ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्यात दोन तीन दिवसात. ठीक आहे. तर विराज पण गेला आहे. आणि हो, विराज चा हॉस्टेलमध्ये जाताना मी व्हिडिओ नाही बनवला, कारण त्यावेळेस ना शाळा सुटली होती आणि खूप मुलांची गर्दी होती. विराज म्हणला मम्मी तू नको बनवू व्हिडिओ, म्हणून मी काही व्हिडिओ नाही बनवला, फक्त रिक्षामधून गेले, तिथं मी व्हिडिओ स्टॉप केला आणि तो तिथून पुढे मी त्याला सोडलं वगैरे आतमध्ये आणि मी आले. आणि कसं ना परत मी फार अशी मला टेन्शन होतं म्हणून मी तसं पण नव्हते बनवलं मी व्हिडिओ त्याला सोडताना, नको म्हटलं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.